मित्रांनो, आज आहे लॉंग रन. स्लो रनमध्ये 10 किलोमीटर कंप्लीट करायचे आहे. हे आमच्यासोबतचे कार्यकर्ते पळतायत जोरात, मी त्यांना कव्हर करत पळतोय. बघूयात आज 10 किलोमीटर किती वेळात कंप्लीट होत आहे. टायमर लावलेला आहे. मित्रांनो, लॉंग रन कशासाठी असते? ज्यावेळेस आपण आपले 1600 मीटर कव्हर होत नसतं, ते 1600 मीटर कव्हर होऊन का होत नाही? कारण की आपल्याकडे स्टॅमिना नसतो. ते स्टॅमिना ग्रोथ करण्यासाठी ही जी रनिंग आहे ते महत्त्वाचं आहे. 1600 मीटर मारताना म्हणजे की लॉंग रन करताना जे 1600 मीटरला आपल्याला जे अडचणी येतात, म्हणजे नाही का दम लागतो किंवा काय होतं, तर मित्रांनो, रनिंग करत करत असताना तुमच्याबरोबर ज्यावेळेस तुम्ही 5-6 किलोमीटर रनिंग करता, त्याच्यानंतर हळूहळू आपल्याला जाणवायला सुरू होतं की आपल्या हाताची मुवमेंट कशी आहे, बॉडीची मुवमेंट कशी आहे, बॉडी कंट्रोल कशी करता येते. त्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला लॉंग रन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे लॉंग रनकडे जास्त महत्त्व द्या. आता भरती लवकर चाललेली आहे, त्यामुळे लॉंग रनकडे जेवढं तुम्ही जास्त महत्त्व द्याल तेवढाच तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. मित्रांनो, 1600 मीटर रनिंग करत असताना असा एक बडी असणं गरजेचं आहे. बडी जर असेल ना तर तुम्हाला बरोबर रिदममध्ये आणि स्टेप बरोबर एकमेकाला मॅच करत जर तुम्ही गेला तर तुमचं 1600 मीटर कव्हर होतं. त्यातल्या तुम्ही लॉंग रन जर असं तुम्हाला एक बडी असेल ना तर लॉंग रन सुद्धा कव्हर होतं आणि एकमेकाच्या पावलांमुळे काय होतं की आपल्याला कळतं की आपली स्टेप कशी पडते आणि कशी चुकते. त्याच्यामुळं असा एक बडी असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं जे लॉंग रन आहे ते जास्तीत जास्त लवकर उरकता येतं. जेवढी तुमच्या हाताची मुवमेंट महत्त्वाची तेवढीच तुमची पायाची मुवमेंट सुद्धा महत्त्वाची आहे. हात कधी पळताना असं असं घेऊन पळायचं नाही मित्रांनो, कधी पण सरळ पूर्ण हात घेऊनच पळायचं आहे. ठीक आहे, चलो कवर करूयात सगळ्यांना पाठीमागून. 1600 मीटर म्हणजे कव्हर करताना नक्की कुठल्या कुठल्या गोष्टीवरती लक्ष द्यायचं मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो मित्रांनो, की काय काय लक्ष, काय काय करायचं आणि कुठल्या कुठल्या गोष्टीवरती जास्त करून फोकस करायचा. बघा मित्रांनो, अशा प्रकारचे हात कधीच होता कामा नये, जेणेकरून कसं होतं माहिती आहे का, तुम्ही जर हात उचलले आणि पूर्ण मारले आणि पाय बघायचा, पाय पूर्ण उचलत नाही, त्याच्यामुळे दम लागतोय. तर त्याच्यामुळे तुमचे पाय पण पूर्ण उचलले पाहिजे गरजेचं आहे आणि तुमच्या हाताची मुवमेंट सुद्धा होणं खूप गरजेचं आहे. ती कशी आहे तुम्हाला थोडक्यात सांगतो. साठी ज्यावेळेस तुम्ही रनिंग करता तर रनिंग करते वेळेस ज्यावेळेस आपण हाताची मुवमेंट खूप महत्त्वाची आहे. बघा, असं भरपूर वेळेस काय होतं, भरपूर जण मी बघतो रनिंग करता, तुम्हाला मगाशी व्हिडिओ पण दाखवला होता, त्यावेळेस काय करतात ते पूर्ण असं असं करतात, पूर्ण हे असं असं पूर्ण हे ह्या ह्या ठिकाणी. तर असं न करता हे पूर्ण असं करणं गरजेचं आहे, पूर्ण असं.
हे जर तुम्ही असं जर केलं, हे असं केलं आणि पायाची मुवमेंट ज्यावेळेस आपण रनिंग करतो तर त्यावेळेस काय होतं की भरपूर जणांचे पाय इथपर्यंतच उचलतात, इथपर्यंत इथपर्यंत न उचलता हे पूर्ण वरती उचलणं गरजेचं आहे. आणि ते असं पूर्ण वरती उचलून जर आपण असं असं टाकतो पुढं पुढं असा, तर त्यावेळेस मात्र आपला जो स्पीड आहे तो वाढतो आणि आपल्या स्टेपसुद्धा लॉंग होतात. तर लॉंग स्टेप होत नाहीत. भरपूर जण म्हणतात की लॉंग स्टेप होत नाही, का होत नाही? कारण त्यांचं हे पूर्ण खुलले जात नाही. त्यासाठी तुम्हाला साईड सिटअप मारणं गरजेचं आहे. तुम्हाला ह्याच्या दिवसाचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे की साईड सिटअप मारणं खूप गरजेचं आहे. त्याने काय होतं, तुमचा हा पाय जो पूर्ण असं वरती उचलला जातो, हा टोप बरोबर पुढे येतो ना, हा बरोबर असा पाय पडतो आणि हा असा पाय पडल्यानंतर बरोबर हा परत असं पाठीमागं जाऊन असं उचलून परत पाठीमागं येऊन असं येतो. जोपर्यंत हा ही पूर्ण सायकल होणार नाही तोपर्यंत 1600 मीटर कव्हर होणार नाही. त्यासाठी हे सगळ्या गोष्टी कव्हर करण्यासाठी तुम्हाला लॉंग रन खूप महत्त्वाचं आहे. तर लॉंग रनमध्ये तुम्ही जे असं असं करून पळताय किंवा खांदे असं धरून पळताय किंवा असं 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 चाललेलं असतं, ते सगळं बंद करायचं आहे. आपले ही जी मुवमेंट आहे, ही हाताची मुवमेंट, हे असं करायचं हात, ही हाताची मुवमेंट असं असणं गरजेचं आहे, अशी पूर्ण अशी अशी करून, आणि पायाची मुवमेंट तशीच. मगाशी मी तो आतापर्यंत ओव्हरऑल तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यामध्ये मी स्पष्टपणे सांगितलं की कशा कशा गोष्टी करायच्या आहेत, तर त्या गोष्टी तुम्ही त्यामध्ये अप्लाय करा, जेणेकरून तुम्हाला 1600 मीटर जड जाणार नाही.